पुरीचं लग्न करायचं नाही दोन चार वर्ष म्हणून, तरी तुम्ही तेच तेच बोलायला आलात.
अहो काय नाही बघा ऋषीचे बाबा, हे असले लोक का नाही, पोरगी चांगली दिसली का नाही उग हा हात धुवून मागच लागत ते. उगाच आपण ह्यांना पोरगी दाखवली, आता माझ्या पोरीला सुद्धा धोका असायचं असं काम आहे म्हणल्यावानी. ओ अं, तारा मावशी का काय, तुम्ही तुम्ही जावा. आता कसं आहे माहिती आहे का, उगा कसं आहे एखाद्याच्या पोरीचं उद्ध्वस्त करायचं नाहीये. मी सांगितलं ना तुमचं पोरं कसं आहे, माझी पोरगी किती परीसारखी सोन्यासारखी आहे म्हणून सनी जोडा तर जमलं पाहिजे ना, द्यायला काय नाही हो, पण जोडा जमतोय का? नाही जमत ना. आणि तुम्ही काय कसं काय कुठल्या ह्याने विचार करून आलात की आम्ही तुमच्या पोराला पोरगी देऊ म्हणून सनी? हा ना प्रेमाच्या जाळ्यात बिळ्यात अडकवलं असेल, वरतोंड करून ती बाई आली होती ती ताराबाई की शर्वरीचं आणि माझ्या पोराचं लग्न लावून देऊ म्हणून सनी. हा आ म्हणलं काय तुम्हाला लाजबीज वाटते का नाही म्हणलं, माझी पोरगी कशी तुमचं पोरग कसं जोड तरी जमते का म्हणलं. हा कुठल्या अँगलनी जोड जमते का सांगा ना म्हणलं. आमच्या गावातले लोक म्हणलं माझ्या तोंडात शेण घालतील म्हणलं की बाया काय श्यामल जावाई कसला केलाय म्हणून सनी, पोरगी एवढी चांगली सुंदर आणि पो- जावाई कसला काळाडूस केलाय असं म्हणताल की म्हणलं. लय तिचा अपमान करून तिला लावला हाकलून सनी. आणि माझ्या पोरीवर म्हणलं असा आरोप नाही लावायचा म्हणलं, तुमच्या पोराला वळण लावा पहिलं आणि माझ्या पोरीपासून लांब राहा म्हणलं पहिलं. मला आता ही बाई कशाला आली आहे? हा पहिलं माझ्या पोरीला बघायला आली होती आणि परत आली काय अजून, का दुसरं नातं घेऊन आली आहे? पण नकोच बाई, ह्या बाईपासून कुठलेही नाते नकोच आम्हाला.
अं, तारा मावशी अं, बसा, चहा सांगतो सुनबाईला. कसं काय येणं केलं काय? हां नाही फोन केला असता ही तर बरं झालं असतं ना. आता कसं आहे, मी आता गावातच चाललो होतो, पण तेवढ्यात तुम्ही दिसलत, मग म्हणलं आता तुम्ही काहीतरी म्हणलं महत्त्वाचं काम असेल म्हणून चालत म्हणलं. बोला ना, काय काम काढलं?
अगो बाई आता कसं सांगावं तरी की आता अं, हे बघा आप्पा, हाय जरा महत्वाचं काम त्यासाठीच आले होते. अं, तुमच्या नातीविषयीच बोलायला आले होते जरा. अं, काय ना शर्वरी तिच्याविषयीच बोलायला आले होते. म्हणलं फोनच करावं का म्हणलं होतं, पण म्हणलं समोरासमोरच बोलावं म्हणलं फोन करण्याऐवजी, म्हणून आले मी. शर्वरी विषय अहो तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही तुमच्या पोराविषयी अं, आलो होतात बघायला माझ्या पोरीला म्हणून. अहो पण तुम्ही विचार करा ना, माझी पोरगी कुठं, तुमचं पोरगं कुठं, हा ह्याचा तरी विचार करून सण यायचं होतं ना हो बघायला तुम्ही. आणि परत आलात माझ्या पोरीविषयीच बघायला तुम्ही. कुणाविषयी आता बघायला आलात? कोण दुसरं पोरगं जरी असेल तरी तुम्हाला सांगितलं ना आमच्या पोरीचं दोन चार वर्षी लग्न करायचं नाही म्हणून.
सुनबाई थांब जरा, बोलतोय ना मी. अं, नाही तारा मावशी बरोबर आहे तुमचं, पण अं, काय शर्वरीविषयी काय बोलायचं, म्हणजे आमच्या नातीविषयी काय बोलायचं तुम्हाला? हां कशाविषयी तुम्ही सांगा ना, स्पष्ट बोला, काय झालं काय? हां
अं, नाही आप्पा मला काय म्हणायचं माहिती आहे का, हो का आता आजकालचं कसं आहे, पोरं काय आपल्या ऐकतात का सांगा बरं. आता तुमची नात असेल तरी तुम्ही मस्त म्हणत होता की माझ्या शब्दाच्या बाहेर नाही, अं, मी म्हणत होती, पण आजकालचे पोरं कसं आहे, एकामेकावर प्रेम केलं की त्यांना लगेच अं, आपण त्यांचं नाही ऐकलं केलं की काय वे- वेगळाच निर्णय घेतात, कुठं पळून जाऊनच लग्न करू म्हणतात, कुठं काय करू म्हणतात. म्हणून म्हणलं आपलं येऊन तुम्हाला भेटावं, सांगावं जरा सविस्तर.
आता का बाई, ही बाई कुणाविषयी बोलते नक्की? हे बघा, तुम्हाला म्हणजे काय बोलायचं काय स्पष्ट बोला की. कोण कोणावर प्रेम करते आणि कोण पळून जाऊन लग्न करणार आहे? हा, आता तुम्ही आमच्या घरात आलात म्हणल्यानंतर को कुणाविषयी बोलताय? शर्वरी विषयीच म्हणताय ना तुम्ही? शर्वरी विषय आहे का? तुम्हाला काय बोलले का माझी पोरगी? हा, हे बघा, मी स्पष्टच बोलते. अं, शर्वरीचे आई बाबा तुम्हाला सांगते आणि आजोबा तुम्हाला सांगते. बघा आप्पा, की अं, सोमा म्हणणारा तुम्ही तर बघितले, माझं पोरगं माझ्यासारखंच आहे कलरला, पण चांगलं कमवणारा आहे, त्याचा स्वभाव लय चांगला आहे. तर अं, मी परत माझ्या पोराविषयीच हात मागायला येते तुमच्या पोरीचा, की त्यांचं दोघांचं आपण लग्न लावून देऊया असं वाटतंय मला. तुम्ही काय विचार करू नका की काळा गोरा, हा पोरगा स्वभावाने चांगलं आहे, तुमच्या पोरीला सुखात ठेवण म्हणून म्हणलं मी.
अहो मावशी, काय बोलताय तुम्ही? हा, तुम्हाला सांगितलं ना आमच्या पोरीचं लग्न करायचं नाही दोन चार वर्ष म्हणून, तरी तुम्ही तेच तेच बोलायला आलात.
अहो काय नाही बघा ऋषीशी बाबा, हे असले लोक का नाही पोरगी चांगली दिसली का नाही उग हा हात धुवून मागच लागतात ते. उगाच आपण ह्यांना पोरगी दाखवली, आता माझ्या पोरीला सुद्धा धोका असायचं असं काम आहे म्हणल्यावानी. ओ अं, तारा मावशी का काय, तुम्ही तुम्ही जावा. आता कसं आहे माहिती आहे का, उगा कसं आहे एखाद्याच्या पोरीचं उद्ध्वस्त करायचं नाहीये. मी सांगितलं ना तुमचं पोरं कसं आहे, माझी पोरगी किती परीसारखी सोन्यासारखी आहे म्हणून सनी जोडा तर जमलं पाहिजे ना, द्यायला काय नाही हो, पण जोडा जमतोय का? नाही जमत ना. आणि तुम्ही काय कसं काय कुठल्या ह्याने विचार करून आलात की आम्ही तुमच्या पोराला पोरगी देऊ म्हणून सनी? हा, निघा निघा तुम्ही इथून निघा आणि परत येऊ नका आमच्या घरी, निघा इथून.
तारा मावशी असं बोलतात म्हणजे शर्वरीने काहीतरी बहुतेक मला वाटतंय शर्वरीचं आणि ह्यांच्या पोराचं काय प्रेम प्रेम आहे का काय? शर्वरीने मला सांगितलं नाही ना का नातीने, यांच्या बोलण्यावरून तर असंच वाटायला लागले मला, त्यामुळे तर ती घरी परत आल्यात ना. अं, हे बघा तारा मावशी, तुम्हाला स्पष्ट सांगतो मी, स्पष्ट बोला तुम्ही, काय भानगड काय आहे नक्की? हा, तुम्ही असं का बोलताय? हं? जे काय आहे ना ते स्पष्ट सांगा. तुम्हाला सगळं माहिती आहे असं वाटतंय माझ्या नातीविषयी आणि तुमच्या पोराविषयी, म्हणून तर तुम्ही घरी आलात. हं? बोला, काय काय स्पष्ट काय कळालंय का तुम्हाला? तुम्ही असं कसं काय बोलताय? माझ्या नातीचा हात मागायला कसं काय आलात परत तुम्ही? हं?
अहो मा म्हणजे काय बोलताय तुम्ही? हा, तुम्ही ते पोरगं बघितलंय ना किती काळं आहे ते? नाही म्हणजे मला काय लोकांच्या लेकराला नाव नाही ठेवायचं, पण माझी पोरगी एवढी परीसारखी आकाशातनं खाली उतरल्यासारखी निकी अक्षरशः अप्सरासारखी, आणि ह्यांच्या पोराला देऊ होय. किती कमवत असेल तर पैशाकडे बघून काय करायचं, जोडा तर शोभलं पाहिजे ना. लोक माझ्या तोंडात शेण घालतील ना, म्हणताल अगं काय बाया श्यामल पोरगी कसली सोन्यासारखी न जावाय कसला हाय केलाय असं म्हणतील की. पैशाला काय चाटायचंय वय? हा मामा तुम्ही चुकताय बघा, आम्हाला विषय वाढवायचा नाहीये. मावशी तुम्ही येऊ शकता, या. हा या, आम्हाला काय उगाच अं, तुमचं वय आहे म्हणून उगाच अं, नका बोलायला लावू जास्त ना, अपमान करायला लावू. हं? आमच्या पुरीचं काय लग्न करायचं नाहीये, जावा तुम्ही या, आम्हाला काय सुद्धा ऐकायचं नाहीये तुमचं.
सुनबाई थांब जरा. हे बघा मावशी, तारा मावशी बोला तुम्ही सविस्तर सांगा खरं काय कुठं काय कळू दे मला. हं? मला माहित आहे आमची नात म्हणणारी का नाही कुठंतरी वाद चालली आहे असं वाटायला लागले. तुम्ही जे काय ते स्पष्ट बोला. हं? बोला तुम्ही.
अहो आप्पा काय नाही, अं, शर्वरी तुमची शर्वरी आणि माझं पोरग एकाच कंपनीत कामाला आहे आणि ते आधीपासूनच ओळखत होतं. ती पण अं, तुमचं तुम्हाला पाहुणं बघून सर म्हणजे तुमच्या नातीला आहे ना, आम्ही पाहुणं होऊन आलो होतो का नाही बघायला, आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं एकत्र कामाला आहेत म्हणून सरी. आणि सोमाला आणि शर्वरीला पण माहीत नव्हतं. मग त्यांची ओळख निघाली आणि त्यांना आहे ना नंतर कळालं की एकमेकाला बघायला आलं होतं म्हणून. तर त्यांनी अं, ती विषय कुणाला सांगितला नाही घरात, मला नंतर माझ्या पोराने सांगितलं. आणि तुमची नात म्हणणारी आणि माझं पोरगं एकमेकावर प्रेम करतात ते. आता माझ्या पोराला सांगितलं, म्हणलं की बाबा नाही बाबा तू बघायला गेलता त्याचा विषय सोड, आई बापाला नाही आवडलं असं तसं मी सांगितलं सविस्तर. माझं पोरगं मान्य करायला तयार आहे, पण तुमची नात म्हणते माझा आई वडील माझ्या घरातले मान्य करणार नाही, कोर्ट मॅरेज का काय म्हणतात ना तसलं करूया म्हणते. मग मला सांगा, तुमच्या नातीने जर तुमचं नाही ऐकलं, पळून जाऊन लग्न केलं तर कसं सांगा बरं? हा म्हणून म्हणते आपण का नाही त्यांना समजून सांगू, तुम्ही समजून घ्या. म्हणून म्हणते आपण लग्न लावून देऊ. उद्या पळून जाऊन लग्न केलं तर सांगा बरं इज्जत दोघाची जाईल का नाही? म्हणून म्हणते मी. आता माझं पोरगं तर पळून नेणार नाहीच आहे तसं, पण तरी सांगते मी. काय काय बोलताय हा? नाही नाही, माझी पुरीवर माझा विश्वास आहे, अशी करू शकत नाहीये. तुमच्या पोराने बोलवलं असेल, आम्ही नाकारलं ना, ती थोडं सावळं आहे म्हणून सनी आम्हाला नको म्हणलं, म्हणून त्यांनी चाल खेळली असेल. ही लोक असली असली लोक का नाही, मी सांगितलं ना सुंदर पुरीच्या फसवणारीच असते ते सुंदर पुरींला. हा हे बघा मामांजी, ह्यांचं काय ऐकू नका, तुम्ही निघा घराबाहेर निघा. माझ्या पुरीवर आहे ना माझा पूर्ण विश्वास आहे, माझी पुरी अशी करूच नाही शकत, समजलं का? तुमच्या पोरानेच तिला फुस लावली असेल, माहीत आहे मला. तुमची तुम्ही तुमच्यासारखी लोक का नाही चांगल्या मुलीला अशीच करतात ते. अहो शर्वरीची आई असं कशाला करल माझं पोरग? तुम्ही फोन करून सांगितलं होतं का नाही? त्याच्या आधीच आम्ही म्हणलं होतं का तुमच्या पोरीला बघितलं आणि माझ्या सोमाला माझ्या पोराला हम्म, बघितलं होतं की ह्यांची जोड जमते का नव्हते म्हणलं तर माझ्या मनात आधीच प्रश्न आलता, म्हणलं नको म्हणून सनी तुमची पोरगी एवढी सुंदर आहे, आम्हाला तरी लाज वाटली पाहिजे ना. पण आता कसं आहे, तुमची पोरगी का नाही प्रेम करते माझ्या पोरावर बघा. ती स्वतः मला भेटली होती, घरी आली होती आणि मला सुद्धा स्वतः म्हणत होती माझ्या आई वडील मान्य करणार नाही तर, म्हणून माझ्या पोराच्याच उलट ते तुमची पोरगी मागं लागली आहे की पळून जाऊन लग्न कर म्हणून. आता हो का तुम्ही काय तिला आल्यानंतर काय हाणू मारू नका किंवा काय ओरडू नका. कसं असतं न, उघड डोक्यात काय आलं तर भलतंच नको व्हायला म्हणून मी सांगते तुम्हाला. तर मला असं वाटतंय मी तुम्हाला तुमच्या कानावर घालावं आणि तुम तुम्हाला जर मान्य असेल तर हे लग्न करू, आणि तुम्हाला जर मान्य नसेल का नाही तुम्ही तुमच्या पोरीला समजून सांगा दोन गोष्टी. आणि माझं पोरगं तर काय माझ्या शब्दाबाहेर नाही आहे, त्याला सांगितलं ना तुमच्या पोरीचा विषय सोड तर ती लगेच सोडल, पण तुमच्या पोरीने सोडायला पाहिजे ना हो.
अं, ठीक आहे तारा मावशी, तुम्ही आमच्या कानावर घातला आमच्या नातीविषयी काय हाय ते. अं, तुम्ही काय करा, तुम्ही या आता, हं? मी माझ्या नातीविषयी जरा बोलतो, तिला समोर घेतो आणि विचारतो, समजून सांगतो दोन गोष्टी तुम्हाला आणि मग फोन करून सांगतो, हं? सांगतो शि तिला काय असेल ते तिच्या मनात विचारतो, सांगतो मग.
आता सांगतो कशाला सांगा ना, आम्ही आमच्या पुरीला आहे ना सांगितलं ना, आमच्या पुरीला समजून सांगू, विचारू काय असेल ती. हं? तुमच्या पोराने फुस लावली असेल, बाकी काय नाहीये. तुम्ही या, तुम्ही या आणि परत इकडे आमच्या इकडे नका येऊ आणि आमच्या पुरीचा विषय कट करा. हं? कट करा उगाच तिथं दहा वेळा आमच्या पुरीला उगाच हे करू नकाच, या तुम्ही. अं, बरं बरं ठीक आहे आप्पा, अं, येते मी. हो.
अं, बरं रश्मी, जावाय बापू जावा व्यवस्थित हं? आणि काळजी घ्या आणि नवरा बायको सारखं भांडण करू नको. काय रश्मी, भांडू नको हा? अगं नाही आई, कशाला भांडणं करू? तुझ्या जावाय बापूला सांग. आता त्या रियाला मिठी घातली म्हणून मला राग आला फक्त. मग ह्यांनी मा मागं सारायचं ना, कशाला लगेच ह्यांना मिठी घातली तर चांगलं वाटत असेल म्हणून त्याच्यामुळे भांडणं झाली, बाकी काय सुद्धा नाहीये. बरं आई, तू पण काय काळजी करू नको. आता बाबाला फोन केला तर बाबा म्हणतात मला उशीर होईन हिन, मग जाऊ दे आता, जातो आम्ही मग. हा, आणि आम्ही काय भांडणं करत नाही हा, नको टेन्शन घेऊ.
नाही नाही रश्मी, तूच बांधती माहित आहे मामीला. मामी तुमच्या पुरीला नीट समजून सांगा. आता मी तर रश्मीला म्हणलो होतो सुरमिशाला घेऊन तू राहा दहा बारा दिवस, मग ये मी येतो निहायला. पण नाही, हिला आहे ना अक्षरशः नवऱ्याला सोडून हिलाच करमत नाही बघा मामी, त्याच्यामुळे ही राहत नाहीये. आणि तिथं येताना मला म्हणत होती मला आईबापाची लई आठवण येते, चला चला. आणि दोन दिवस राहिले की लगेच हिला करमत नाहीये आणि भांडणं करते बघा माझ्यासोबत सारखं. सांगा मामी तुम्ही.
अहो नाही नाही जावाय बापू, माझी रश्मी लय गुणाची, कशाला बांधते या? आता तिला कधी कधी राग येतो म्हणून सनी. आता ती पहिलं ती रिया म्हणणारी तुमच्यासोबत किती मस्करी करायची तिच्या लग्नाच्या आधी, पण रश्मी काहीतरी बोलत होते का? आता थोडस झालं विश्वासघात, तुम्ही पण थोडा केला जावाय बापू म्हणून सनी. मग आता तुम्ही तुम्हाला चूक तुमची मान्य झाली, त्याचा पश्चाताप हाय माहित आहे की. आता तुम्हाला हो का सुरमिशा किती छान तुम्हाला सोन्यासारखी पोरगी झाली गोंडस, तिच्याकडे बघायचं, तिचे भविष्य बघायचं, बघत बघत आता मोठी होईल पोरगी लग्नाला येईल, तिच्या भविष्याचं बघा काहीतरी. का तुम्ही नवरा बायकोच भांडत राहणार आहे? हा रश्मी व्यवस्थित राहा आणि पोस्टावर फोन ही करा आणि जावाय बापू गाडी व्यवस्थित चालवा, हा काळजी करू नका. अगं आई जाऊ दे आता हा विषय सगळा. हं? रिया म्हणणारी पण चांगली. आता मी पण आहे ना अं, ह्यांच्यावर डाऊट घेऊन जरा थोडीशी चुकीच केली. आता रियाचं लग्न झालंय, बिचारी मा तिच्या दुःखात होती ती आणि माझं एकीकडेच होतं. आता तिने आम्हाला सगळ्यांनाच मिठी घालून रडली माहितीये का, ती दुःखात आहे ही पण माझ्या लक्षात नाही आलं. आणि ती शालिनी ताई मला म्हणत होती ग, बघ बघ अगं रश्मी कशी हो सुरेशला मिठी घालती, अन जरा थोडं सावध राहा असं तसं. मग तिने थोडंसं कान भरलं भ- भरल्यासारखं झालं आणि मग माझ्या डोक्यात वेगळंच आलं अगं. पण जाऊ दे आई, तो समजून सांगितलं मला, अं, आता नाही मी असं वागणार जरा. अं, बरं आई जातो मग आम्ही. हं? अं, पोचल्यावर फोन करते, काळजी घे. अं, बरं बरं ठीक आहे, जावा जावाय बापू जावा, व्यवस्थित फोन हे करा. हं? आणि सासूला हे काय नको लय बोलत जाऊ, जाऊ दे. आता ते शालिनी तुला माहिती आहे ना, तिचं कसं ऐकलं तिचं ऐकून अं, तुम्ही दोघं नवरा बायकून भांडणं केली आडमुठवणी. हां जाऊ दे बरं, जावा जावा आणि पोचल्यावर फोन करा. अं, अगं आई, अं, शालिनी ताई ते नाही का ते अं, त्यांचं ते मान्य नाही ना संजयच्या बापाला, तर सुरेशचे बाबा दोन तीन दिवसांनी येतो म्हणलं आणि मग तू पण दोन तीन दिवसांनी मग जावा त्यांच्या घरी आणि सांगा समजून. आता माझ्या सासूबाईला काय माहित नाही हे असं. अं, बरं बरं ठीक आहे चालेल, जावाय बापू आल्यावरच आम्ही जाऊ मग, सांगते समजून. जावाय बापू शालिनीची काय काळजी करू नका, ते सावकार म्हणणार हाय चांगलं चांगलाच आहे, पण आता कसं आहे पोराने न सांगता लग्न केलं हे केलं, त्याच्यामुळे थोडा राग आला आणि घराबाहेर काढलंय. काय काळजी करू नका, शालिनीला कमी जास्त बघायला हे हाय आम्ही, आमचं लक्ष असते. हा काळजी नका करू, या दोन तीन दिवसांनी जाऊ आपण त्यांच्या घरी. आणि नका सांगू तुम्ही तुम- तुमच्या आई वडिलांना, उगाच टेन्शन, आपण बघू इकडं करू सगळा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. हा
अं, बरं बरं ठीक आहे मामी, चालेल मग. हा निघतो. रश्मी चल मग.
बरं आई येते, घ्या काळजी. हो हो ये कर फोन, ही कर सुरमीच्याची काळजी ही घे. हा आणि तिला जेवायला देत जा टायमाला. ही चल जा मग जा. मग शर्वरी कसा गेला दिवस ऑफिसमधला? गेला ना चांगला? हं? मम्मी मला आज काही असे विचारायला लागली. अं, हो ग मम्मी, रोजच्या सारखाच. का ग काय झालं असं का विचारायला लागली आज तुम्हाला? अगं मी म्हणलं शर्वरीवर आईचं लक्षच नाही म्हणून म्हणलं जरा बारकाईने लक्ष द्यावं. पोरीचा दिवस कसा गेला कसा नाही, जीवली का नाही व्यवस्थित, ऑफिसमध्ये जाते ना एवढ्या आनंदाने नटून खटून. आणि तू मागल ते म्हणली होती बाई आठ पंधरा दिवसापूर्वी की तुझं सर लय चांगलं आहे तर चांगलं आहे तर तू त्या सराला जेवायला घेऊन येते म्हणून सनी. माझ्या हातचा लय डबा आवडतो ना तुझ्या सराला. काय नाव आहे ग त्या सराचं तुझ्या? हा नाव काय आहे त्या सराचं? आणि ये की त्याला इकडे जेवायला घेऊन सनी. तू म्हणली होती की येते म्हणून सनी. हं? परत काय बोललीस नाही ग? हा आईला काय माहीत तर नाही झालं ना का ऋषीने काय सांगितलं? अगं अं, मम्मी तसं काहीच नाहीये. अं, म्हणजे ते सर काय म्हणले माहितीये का, म्हणजे मी सरांना म्हणले की माझ्या मम्मीने तुम्हाला जेवायला बोलवलंय चला वगैरे, पण सर लय बिझी असतात अगं, त्यांना लय काम असतं ना. मग ते सर म्हणले की नाही एखाद दिवशी येईल येईल म्हणले. अं, बघू मी उद्याच्याला विचार ना, अं, विचारेल उद्याच्याला. हा होय उद्या विचारते होय, विचार बरं का. अं, बरं शर्वरी तुझ्या सराचं नाव काय आहे ग बाय? हा अं, नाव का का ग आई? अगं काय नाही असंच विचारलं. हा म्हणलं आता तू म्हणले ना अगं आई मी जर समजा कोणाच्या प्रेमात पडली वगैरे तर मी पहिलं तुला सांगल म्हणले ना, आणि मला जर धोका दिला, मला जर विश्वासघात केला तर आईला किती वाईट वाटेल माहिती आहे ना ग तुला? हं? होय शर्वरी, तुला कोण आवडतं का ग? कोणा प्रेम वगैरे नाही ना करत तू? खरं खरं सांग. नाही मला माझ्या पुरीवर विश्वास आहेच ग, बाहेरच्या लोकांनी किती तरी येऊन काय सांगितलं तर मी कशाला विश्वास ठेवू? हं? बरं शर्वरी, माझ्या एका प्रश्नाचं खरं खरं उत्तर दे. तुझ्या जे ऑफिसमध्ये काम करणारा सर म्हणणार आहे किंवा कुठला मुलगा असेल काय असेल, कुठल्या मुलाचं नाव असं आहे का ग सोमा? सोमा हा आहे का? हा अ, हो आहे की सोमा सर वगैरे असे दोन तीन आहेत ऑफिसमध्ये सोमा सर वगैरे. का का ग आई काय झालं? अगं काय नाही, काय माहितीये का तुला जी पोरगं बघायला आलं होतं का नाही, ती एक होतं बाया काळं पोरगं होतं बघ, त्याचं नाव सोमाच होतं. मला असं वाटलं की तीच सोमा आहे काय की काळं म्हणणार पोरगं तिथं ऑफिसमध्ये कामाला, म्हणून विचारलं बाया. आता मला का नाही असं का नाही असं म्हणजे वाटलं ना म्हणून तुला विचारलं मी, बाकी काय नाही. बाकी माझा तुझ्यावर लय विश्वास आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे मला माहित आहे नक्की. माझा विश्वासघात कधी करणार नाही, मला पूर्ण गॅरंटी, सगळ्या जगाला ओरडून सांगेन माझ्या पूर्वीवर माझा लय विश्वास आहे आणि ते विश्वासघात करणारच नाही म्हणून.
मला असं वाटतंय मम्मीला सगळंच माहीत झालंय काय की. मम्मी, आपल्या घरी कोणी काय आलतं का ग? आणि तू असं का विचारते की ती मुलगा मला बघायला आलतं, त्याचं नाव सोमास, त्या कंपनीत कामाला आहे का वगैरे? मम्मी, तू माझा विश्वासघात करते का ग? सांग ना, कोण आलतं आपल्या घरी मम्मी? होय, आता तुझी मम्मीच विश्वासघात करते का? हा, हे बघ शर्वरी, ती ताराबाई आली होती, जी तुला पाहुणे घेऊन आली होती का नाही बघायला, ती तिचंच पोरग होतं, बरोबर ना? तिचं पोरग होतं ना, आम्हाला अजिबात पसंत नव्हतं, तुझ्या बापाला पण मला पण कुणालाच पसंत नव्हतं. आणि आता ती ताराबाई आली होती आणि ती म्हणत होती, जी पोरग तुला बघायला आलं होतं का नाही, त्याचं नाव आहे ती सोमा, ते तुझ्या कंपनीत काम करतं, तुम्ही दोघं एकत्र काम करताय ना, तुझं प्रेम आहे त्याच्यावर? हा, खरं खरं सांग शर्वरी, मी तिच्या त्या, त्या ताराबाईच्या तोंडावर म्हणली आहे, माझी पोरगी अशी करू शकत नाहीये. तुमचं पोराने माझ्या पोर पोरीला फुस लावली असेल, काहीतरी फसवलं असेल, माझी पोरगी एवढी सोन्यासारखी सुंदर दिसायला आहे ना, म्हणून सने अक्षरशः तुमच्या पोराने तिला बोलवलं असेल, एकाचं दोन करून काय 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 सांगून प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं असेल, असं मी तिच्या तोंडावर म्हणली आहे. मग तर तिला घराबाहेर हाकललं आणि म्हणलं येऊ नको अजिबात. म्हणून मी तुला विचारते की खरं खरं काय खरं काय खोटं ते सांग. आजोबाबा गेल्या तिकडे गावात, तुझा बाप हे गावातच गेलाय, आल्यानंतर तुला सगळं विचारतात, म्हणून म्हणते खरं खरं सांग, खरं काय खोटं काय म्हणून. मला तुझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे की तू असं काही सुद्धा करणार नाहीये. मम्मीला जर मी आता हो बोलली तर मम्मी म्हणेन तू जॉबला पण जाऊ नको, मला घराबाहेर आहे ना काढायला म्हणजे निघायला खूप मुश्किल होईल. अ, हे बघ मम्मी, असं काय सुद्धा नाहीये. अ, मी सांगितलं ना तुला की मी माझं प्रेम कुणावर तर मी तुला लगेच सांगेल म्हणून. अ, मी सांगेल ना तुला, जेव्हा असेल ना तेव्हा सांगेल मी, असं काय पण नाहीये. अ, हो. हम्म. मला माहीत होतं, मला माहीत होतं माझी पोरगी मला कधीच धोका देणार नाही म्हणून. माझा विश्वास बघ बरं, माझा विश्वास झालाच का नाही? हा, अगं तुझ्या आजोबाला म्हणत होती मी, तुझ्या बापाला आजोबाला, की माझी शर्वरी अशी करणारच नाहीये. त्या पोराने अक्षरशः ना प्रेमाच्या जाळ्यात बिळ्यात अडकवलं असेल. वरतोंड करून ती बाई आली होती, ती ताराबाई, की शर्वरीचं आणि माझ्या पोराचं लग्न लावून देऊ म्हणून सनी. हा आ म्हणलं काय तुम्हाला लाजबीज वाटते का नाही म्हणलं, माझी पोरगी कशी, तुमचं पोरगं कसं, जोड तरी जमते का म्हणलं. हा, कुठल्या अँगलनी जोड जमते का सांगा ना म्हणलं. आमच्या गावातले लोक म्हणलं माझ्या तोंडात शेण घालतील म्हणलं की बाया काय श्यामल जावाई कसला केलाय म्हणून सनी, पोरगी एवढी चांगली सुंदर आणि पो- जावाई कसला काळाडूस केलाय असं म्हणताल की म्हणलं. लय तिचा अपमान करून तिला लावला हाकलून सनी. आणि माझ्या पोरीवर म्हणलं असा आरोप नाही लावायचा म्हणलं, तुमच्या पोराला वळण लावा पहिलं आणि माझ्या पोरीपासून लांब राहा म्हणलं पहिलं. मला माहीत होतं माझी पोरगी अशी करणार नाही म्हणून. हं? चालेल चालेल, मला हेच बघायचं होतं, तुझ्या तोंडून ऐकायचं होतं, बाकी काय सुद्धा नाही बघ. अं, मम्मी, म्हणजे त्या तारा मावशी आलत्या का, म्हणजे तुला म्हणत होत्या का की आमच्या दोघांचं प्रेम आहे वगैरे? अ, आणि समजा तसं खरंच असतं तर ग मम्मी, मग तुला काय वाटलं असतं ग?
हम्म, तसं खरं असतं तर मग मी मी लय विचित्री वागली असते. मग त्याला चांगलंच त्याला धमकवलं असतं त्या काळ्या पोराला, लांब राहा म्हणलं असतं, नाही तर तुझ्या पोलीस केस करीन म्हणलं असतं, माझ्या पुरीपासून लांब राहा म्हणलं असतं. त्याने काय अजून काय अं, बघितलं नाहीये आम्ही क कसले लोक आहेत म्हणून सनी. पण मला माहीत होतं माझी पोरगी चांगली आहे ना, ते पोरं अशी किती अशी पोरं असतात बघ, पोरीच्या मागं लागतात सुंदर दिसली की. हं? पण मला माझ्या पोरीवर विश्वास आहे ना. बरं ऐक ना बाय, अं, हातपाय तोंड हे धुवून घे, जेवायला तुला ताट देते वाढते तवर. हं? ऋषी जेवण करतोय, तू पण जेवण कर. हा आजोबा ते तुझा बाप गेल्या तिकडं गावात, आल्यानंतर तुला विचारते, त्यांना सांगते. तू सांगायची काय गरजच नाही तसं, मी सांगते. विचारलंय शर्वरीला, असं काय सुद्धा नाहीये, ती पोरगच नालायक आहे म्हणते. ती बाई जी आलते ना, तिचं पोरगच नालायक आहे असं म्हणते मी. तरी पण तुला सांगायचं असं सांग मग. हं? अ, हो हो मम्मी हो चालेल. अ, मी आलेच ड्रेस बदलून जातावर तू. बरं बरं ये. हां, आणि परत जर त्या पोराने तुला त्रास दिला तर मला सांग. हं? त्याच्या त्याच्या नावाची आपण आहे ना पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करू. भिवू नको अजिबात तू, तुझी आई खंबीर आहे अजून. अ, कशाला पोलीस बिलीस आहे, कशाला नाही कोणी मला त्रास देत. हा तू जा ना, येते मी कपडे बदलून, मला भूक लागली, जा जा पटकन. बरं बरं ये लवकर. मला माहीत आहे मम्मी, तुला आहे ना सोमा सर कधीच आवडणार नाही येते जावाई म्हणून सर. पण ठीक आहे मम्मी, मी प्रयत्न करणार आहे तुला कन्व्हिन्स करायचा. पण पहिलं मला बाबाला आणि आणि आजोबांना सांगायचे. मी आप्पांना म्हणणार आहे, आप्पा मला तो मुलगा आवडतो, मला त्याच्यासोबतच लग्न करायचं आहे. आप्पाने जर सांगितलं, आप्पाने जर मला समजून घेतलं ना तर मम्मी तू पण घेशील समजून सनी मला. पण आता सॉरी मम्मी, मला माफ कर, मी तुला खरं खरं नाही सांगू शकत. मी जर खरं खरं सांगितलं तर तू काय करशील ह्याचा नियम नाही आहे, त्यामुळं मला माफ कर मम्मी, मी तुझ्याशी खोटं बोलले. पण बिचाऱ्या तारा मावशी आलते इथं आणि आईने त्यांचा अपमान केला आणि त्यांचा अपमान केला आणि मी त्यांच्या विरुद्ध जाऊन मम्मीला म्हणले की असं काही नाही आहे. बिचारी तारा मावशी. सोमा सरांना फोन करते आणि सगळं खरं खरं सांगते मी आता जे काय झालंय ते.
हॅलो, हा बोल की शर्वरी, का ग बोल.
सोमा सर ऐका ना, म्हणजे माझ्या घरी ना सगळं कळालंय आपल्या दोघांविषयी. आई मला विचारत होती माहितीये का, आई मला विचारत होती आणि मेन गोष्ट सांगायची तुम्हाला की की तुमची मम्मी आली होती आमच्या घरी आणि सगळं सांगितलंय वाटतं. आणि मला मम्मीने सगळं विचारलं तर मम्मीला मी सांगितलंय की अगं मम्मी असं काही सुद्धा नाहीये, अं, मी नाही कोणावर प्रेम वगैरे करत असं. मी मम्मीला म्हणजे घाबरले ना खूप, कारण माझी मम्मीला डेंजर आहे, त्यामुळे मी सगळं खोटं सांगितलं माहितीये का. आणि आता म्हणजे माझे आजोबा आणि वडील तिकडे गावात गेले ते ते आल्यानंतर मी त्यांच्या त्यांच्यासमोर सांगणार आहे सगळं खरं खरं. मी आता मम्मीला काहीच खरं सांगितलेलं नाहीये.
अगं शर्वरी काय घाबरती आता? हा प्रेम केलंय म्हणते आणि समजा तू मला मला म्हणली की कोर्ट मॅरेज करून मग आपण सांगू, तेव्हा तर तुला सांगावं लागलं असतं का नाही? विचारलं होतं ना तुझ्या मम्मीने, तर सांगायचं होतं ना सगळं हाय प्रेम म्हणून सनी. हम्म हे बघ काय टेन्शन घेऊ नको. वाटलंस मी तुझ्या मम्मीला एकदा भेटायला येतो, तुझ्या वडिलांना भेटायला येतो, तुझ्या आजोबांना भेटायला येतो, समजून सांगतो. ऐकलं तर ठीक. आणि तुला अजून सांगतोय बघ, तू तुझ्या घरच्यांच्या विरुद्धात जाऊन काहीही डिसिजन घेणार नाहीये, हा माझा फायनल डिसिजन आहे. हा, आणि मला आईने आई म्हणली होती मी जाणार आहे म्हणून सनी, पण आईने सांगितलं नाही मी गेलती ही म्हणून. बरं ठीक आहे, मी आता घरीच चाललोय, आईला विचारतो काय झालं काय नाही म्हणून. हा, टेन्शन घेऊ नको काय तू.
अहो सर, तुम्हाला माहित नाही आमच्या घरचे कसे आहेत ते माहिती आहे का तुम्हाला? काय तुमची मम्मी तुम्हाला सपोर्ट करते, पण माझी मम्मी वडील नाही आहेत मला सपोर्ट करत. आजोबा आहेत, पण आता मला माहित नाही आजोबा पण काय बोलणार आहे आणि काय नाहीये. पण पण मी आजोबांना खरं सांगून टाकणार आहे सगळं की मी तुमच्यावर प्रेम करते म्हणून. आणि तसं पण मला काय सांगितलेलं नाही की मला कुठला मुलगा बघायला आलता, हे काहीच सांगितलं नाही. मला तुमचा फोटो सुद्धा दाखवला नाहीये. मला किती दिवसांनी सांगितलं आणि कळालं सगळं.
बरं बरं ठीक आहे शर्वरी, बघू आपण काय होतंय ते. हं? टेन्शन घेऊ नको, ठेवतो फोन, मी जातोय घरी मग आता घरी चाललोय. हा, काय टेन्शन घेऊ नकोस आणि घाबरू नकोस. हं? शेवटी ती तुझी आई वडील आहेत, तुला काय हाणणार मारणार आहेत का? हा, नको टेन्शन घेऊ, ठेव फोन ठेव, जातोय घरी मी आणि आईला विचारतो. हं?
बरं बरं ठीक आहे सर. पण सर हे बघा, म्हणजे मला नाही असं वाटत की मला घरचे परमिशन देतील म्हणून. आणि तुमची आई लगेच कसं काय, म्हणजे मला असं वाटलं पण नाही की मावशी एवढ्या लवकर येतील आणि माझ्या घरच्यांना सगळ्यांना सांगतील म्हणून. माहिती आहे का, ऋषीने सांगितलं होतं आईला, पण आई आता आई मला म्हणते की माझं माझी पोरगी विश्वासघात करणार नाही वगैरे. मला तर काहीच कळलं नाही हो सर. म्हणजे आता आईला खरं सांगू खोटं सांगू काहीच नाही का? मी तर आता सध्या तर खोटंच सांगितलंय की अगं नाही म्हणलं मग मी असं काहीच नाही असं बोलले मी.
शर्वरी, तुलाही टेन्शन घेतीये. हा, ती तुझी आईच आहे ना, काय तुला काय खाणार आहे होय तेव्हा? जाऊ दे, कळलं तर कळलं, आजचं उद्या कळणारच आहे. आणि कळल्याशिवाय आपलं लग्न होणार आहे का सांग बरं? हा, बघू आपण काय होतंय ती, नको टेन्शन घेऊ. चाललोय मी घरी, मी विचारतो माझ्या आईला काय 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 झालं काय नाही म्हणून. हं? नको टेन्शन घेऊ.
हम्म, ठीक आहे सर, बाय.